सोनाली पावरा हिच्या कारणीभूत ठरलेल्या आश्रमशाळेतील मुख्याध्यापक अधीक्षक व कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा बिरसा फायटरची मागणी केंद्रीय निवासी आश्रमशाळा गणेशपूर तालुका साक्री जिल्हाधुळी इथं आदिवासी विद्यार्थिनी कुमारी सोनाली सुनील पावरा कारणीभूत ठरलेल्या शाळेचे चा मुख्याध्यापक अधीक्षक व संबंधित कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी आकाश तडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते केंद्रीय निवासी आश्रम शाळा गणेशपूर तालुका साखरी जिल्हा धुळे आदिवासी विद्यार्थिनी कुमारी सोनाली सुनील पावरा मूळगाव खरवड तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार शाळेतील कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय वैद्यकीय उपचार न तो दुर्दैवी मृत्यू झाला सोनाली पावरा ही विद्यार्थी शाळेत आजारी आहे हे शाळा प्रशासनानं पालकास कळवलं नाही आजारी असताना तातडीनं दवाखान्यात दाखल केलं नाही तिची प्रकृती जास्तच खालावत असल्याचं लक्षात आल्यानंतर सरकारी रुग्णालयात दाखल केलं यात शाळा प्रशासनानं विद्यार्थीवर वैद्यकीय उपचार करण्यासाठी हलगर्जीपणा केला या शाळेतील विद्यार्थ्यांना सर्दी ताप खोकला इत्यादी त्रस्त केलं होतं परंतु शाळा प्रशासनानं त्यांच्यावर उपचार सुरू केले नाही कुमारी सोनाली सुनील पवार हिला येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर साकरीत मरण पावले मृत अवस्थेत तिला धुळे येथील सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं व तिथे तिला दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री मृत घोषित करण्यात आला असा आरोप मुलीचे पालक करतात केंद्रीय निवासी आश्रम शाळा गणेशपूर तालुका साखरी धुळे येथील कुमारी सोनाली सुनील पावरा याच्या मृत्यू कारणीभूत ठरलेल्या शाळा मुख्याध्यापक अधीक्षक व संबंधित कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करण्यात यावं विनंती अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र एक आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्र्यांकडे करण्यात आले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी वसंतवाणी नंदुरबार